aamdar Mahendra Thorve foundation व शिवसेना कर्जत शहर महिला आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू समारंभाचा भव्य आयोजन करण्यात आले. कर्जत शहरातील प्रति आळंदी पंढरपूर येथे पार पडलेल्या या समारंभाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांना हळदी कुंकू, सौभाग्यवृद्धीची ओटी, वाण आणि भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच उपस्थित महिलांनी या सोहळ्यात मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली आणि महिला सशक्तीकरणासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. त्यांनी महिलांच्या हक्क व अधिकारासाठी भविष्यातही सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना कर्जत शहर महिला आघाडी यांनी केले होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांनीही आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नगरसेवक संकेत भासे यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेरणेतून म्हणा किंवा यांच्या संकल्पनेतून आज हा जो सोहळा आयोजित केलेला आहे हळदी कुंकवाचा, संपूर्ण कर्जत शहराला आज आमंत्रण दिलेलं गेलं आहे. बायका सुद्धा अतिशय उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग दाखवतात. आपल्याला तुम्हाला इथे दिसतच असेल, अतिशय प्रसन्न वातावरण आहे. आपल्या सोबत आहेत सौभाग्यवती मीनाताई महेंद्र थोरवे, सौभाग्यवती मनीषाताई थोरवे यांचं सुद्धा संपूर्ण सहकार्य ह्या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. तसेच आपल्या आमदार साहेबांनी या हळदी कुंकवाच्या माध्यमातून, आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या माध्यमातून महिलांना सौभाग्याचं एक वाहन सुद्धा दिलेलं आहे. त्याचा आनंद एक वेगळा महिलांना मिळत आहे आणि अशा तऱ्हेने हा सोहळा अतिशय आनंदात साजरा होत आहे आणि आम्ही सर्वजण त्यामध्ये महिला आघाडी संपूर्ण सहभागी होत आहोत.